Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालंय. जालन्यातल्या अनेक गावातील मराठा सेवकांचा या टीममध्ये समावेश आहे. हे शिष्टमंडळ आझाद मैदानाची पाहणी करून त्याच ठिकाणी बैठक घेऊन आंदोलनाच्या तयारीचा आढावा घेणार आहे. वीस जानेवारीच्या मोर्चाच्या संदर्भात ही बैठक महत्त्वाची असणार आहे. आणि या संदर्भातली अधिक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. विशाल पाटील आपला प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले जोडला गेलेला आहे. विशाल, जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ सुद्धा आता आझाद मैदानात येऊन पाहणी करणार आहे, त्यानंतर त्यांची एक महत्त्वाची बैठक देखील होणार आहे. विशाल, या सगळ्याबद्दल काय सांगताय?
अजिंक्य, आज साधारणतः साडेसात ते आठ वाजताच्या सुमाराला manoj jarange पाटलांचं शिष्टमंडळ जे आहे हे मुंबईत दाखल झालेलं आहे. या शिष्टमंडळाची एक बैठक आता थोड्या वेळात सुरू होईल आणि या बैठकीनंतर शिवाजी पार्क मैदान, त्यानंतर आझाद मैदान आणि त्यानंतर बीकेसी या मैदानांची पाहणी जी आहे ही केली जाणार आहे. कारण का manoj jarange पाटलांकडनं वीस जानेवारीला मुंबईत उपोषण केलं जाईल अशा पद्धतीचं त्यांनी जाहीर केलं आहे आणि त्यानुसार जवळपास आज अठरा ते वीस गाड्या ज्या आहेत या मुंबईत दाखल झालेल्या आहेत. दोनशे कार्यकर्ते जे आहेत हे त्यांचे आलेले आहेत. त्यामुळे आज जर आपण पाहायला गेलं तर या मैदानांची पाहणी जी आहे ती या शिष्टमंडळाकडनं केली जाणार आहे. किती जण तुम्ही आलेलात आणि कशा पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे तुमची?
आमच्या वीस फोर व्हीलर गाड्या आता सकाळी सात साडेसातला इथे पोहोचलेल्या आहेत आणि आम्ही जवळजवळ दोनशे व्यक्ती इथे आलेलो आहोत. मराठा त्याला तुम्ही शिष्टमंडळ म्हणतात, परंतु आम्ही त्याला मराठा बांधव जे कृतिशील असतात किंवा पुढे होऊन काम करतात असे स्वयंस्फूर्तपणे जे आलेले दोनशे बांधव ते वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. तर म्हणून दादांचा आदेश घेऊन इथे आलो आणि थोड्याच वेळात आम्ही आता फ्रेश होऊन ग्राउंडवर जाणार आहोत वेगवेगळ्या.
नेमकं कोणत्या मैदानाची अधिक तुमची मागणी असणार आहे? कारण का वीस तारखेला ओबीसी जनमोर्चानं सुद्धा असं म्हटलंय की आझाद मैदानामध्ये आम्हाला सुद्धा आंदोलन करायची परवानगी मिळावी.
माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी आम्हाला मैदानाची पाहणी करण्यासाठी पाठवलेलं आहे. आता प्रथम आम्ही तीन चार मैदानाची पाहणी करणार आहेत, त्यानंतर मार्ग पाहणार आहेत आणि हे सगळा रिपोर्ट घेऊन आम्ही पाटलांकडे देणार आहेत आणि त्यानंतर पाटील पूर्ण काय तर नियोजनचं ठरवतील.
ज्या पद्धतीनं ओबीसी जनमोर्चानं परवानगी मागितली त्याकडे कसं बघताय?
नाही, त्यांनी जरी परवानगी मागितली पण ऑलरेडी हा आमचा प्रोग्राम ठरलेला आहे वीस तारखेला आणि अंतरवालीन वीस तारखेला आम्ही निघणार आहोत सगळे मराठा बांधव आणि इथं जवळपास सव्वीस तारखेपर्यंत आपण इथे येणार आहोत आणि आमरण अनशन आहे मराठ्यांचं आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी जवळपास तीन कोटी मराठा महाराष्ट्रातून जमा होणार आहेत. आणि हे जे नियोजनासाठी जे दादांनी आमचे सगळं शिष्टमंडळ जे पाठवलं हे आम्हाला सगळं शांततापूर्वक करायचं आहे. आणि ओबीसीचा जर विचार केला तर ओबीसीचे सर्व समाज आमच्या सोबत आहे. काही राजकीय नेते जर आपण सोडले ते त्यांच्या फक्त पोळ्या भाजण्याचं काम करत आहे. सर्व समाज ओबीसी आमच्या सोबत आहे, एस सी समाज आमच्या सोबत आहे, सर्व महाराष्ट्रातला सर्व समाज आमच्या सोबत आहे आणि मराठा पूर्ण एकवटलेला आहे. त्यामुळं वीस तारखेला.
मुंबईतील समन्वयकांसोबत सगळं ही तुमची आजची बैठक होणार आहे. काय नेमके मुद्दे असणार आहे त्या बैठकीत?
मुद्दे वगैरे काय नाही, आम्ही फक्त आज म्हणजे ग्राउंड बघायला आलो, ग्राउंडची पाहणी करायला आलो, मैदान वगैरे, रस्ता, येणारा रस्ता, त्याच्यात काही अडीअडचणी आहेत का, बाकी अडीअडचणी आणि इथलं बाकी जी काही मुंबईची टीम आहे ती बाकी सगळं ठरवून आम्हाला फक्त मैदान बघायचं आहे कसं आहे कसं नाही, आम्ही फक्त मार्ग बघायला आलो आलो.
आझाद मैदान की शिवाजी पार्क मैदानावरती आग्रह असणार?
नाही, आता ते बघू, इथलेच ठरवतील, आम्ही फक्त बघणार आहोत जे असेल.
नक्कीच अजिंक्य, खरं तर हे सगळे मराठा बांधव जे आहेत हे आता मुंबईत पोहोचलेले आहेत आणि आज प्रामुख्याने तीन मैदानांची पाहणी जी आहे ही केली जाणार आहे. सर्वप्रथम शिवाजी पार्क मैदान, त्यानंतर आझाद मैदान आणि त्यानंतर बीकेसी मैदानांची जी आहे ही पाहणी केली जाणार आहे. त्यामुळे जवळपास दोनशे मराठा बांधव जे आहेत हे आता मुंबईत दाखल झालेले आहेत. अजिंक्य.
बर विशाल, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आणि या मराठा बांधवांची प्रतिक्रिया देखील प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्याबद्दल.